का नकार देणार हेच कळना झालंय. आता काय करू मी?
मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वना, आले वना. तुझ्यासाठी आले वना. शिकार शिकार.
कुठं करू, काय करू?
अरे मी काय सांगते ते तरी ऐक.
अगं माझं नाव आधी नीट घे की ग बाई, मान बघू माझं नाव.
शिकार शिकार.
अगं शिखर नाही ग माझं नाव, माझं नाव आहे शिखर, शिखर धवन. असे लहान बाळासारखं सगळीकडे मला शिखर शिखर असं म्हणू नको ग, चार लोकात लय वाईट वाटते आणि पोटात बी कळ मारत्या.
बरं तुझं काय असेल ते असेल ना बाबा, पण सगळा पचका झाला रे.
मी कुठं काय पचका केला? माझी पॅन्ट बघ व्यवस्थित आहे.
अरे तू नाही रे, अरे आमच्या डॅडीनी मला
डॅडीना, तुमच्या डॅडीना घरात पचका केला?
अरे डॅडीनी घरात पचका नाही केला, डॅडीने मला घरात कोंडून घातलं होतं आणि मागच्या दाराने कशी बशी पळून आली मी.
मग हा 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 पुढच्या दाराला केडी लावली म्हणून मागच्या दाराने आलीस होय तू?
एवढं कळलं ना तुला?
हा, पण का कोंडून घातलं ते कळलं नाही ग.
हा सांगते नागडे.
आता असं काय बोलून मला तू अंदाज आणू नको, सांग पाड दिशी.
अरे सांगते, डॅडीने आपल्या लग्नाला नकार दिला रे.
वा वा वा, नाही नाही, अगं असा कसा थेरडा बदलला ग?
काय?
दोन बॉल वर मी आउट काढला असताना दोन्ही बॉल नो बॉल कसा दिला ग?
अरे तुला ठाऊकच आहे ना त्यांच्यावर अंधश्रद्धेचा किती पगडा आहे तो. अरे तुझ्या कुंडलीत मंगळ आहे असं कळताच त्याने आपलं ठरलेलं लग्न मोडलं रे.
आता मी काय माझी बॅट मोडू?
आता मी काय करू सांग? अरे उद्या दुसऱ्या मुलाशी माझं लग्न लावून देणार आहेत ते.
असं होय? मग आता मला सांग ट्वेंटी ट्वेंटी, आता माझ्या या बॅटचं मी काय करू तू सांग. माझी बॅट मोडून मी काय आता तुझ्या बाच्या हातात देऊ का तुझ्या हातात देऊ? आ? आता तू एक काम कर, ते पाहुणे बघायला आले की तुला झपाटल्याचं नाटक कर.
काय? हा
हे असं भूत अंगात आल्यागत वाटलं पाहिजे, चांगला हैदूस घाल. आणि एक आपण आयडिया करूया, माझा अंपायर
काय?
कोण?
अगं माझा मित्र अमर ग, त्याला बोटवर करायचं सवय, ती येईल तुझ्या घरात मांत्रिकाचं सोंग घेऊन ये.
हा हा बर.
आणि हे बघ, तुझ्या बाची एवढी अंधश्रद्धा आहे नव्हे, तिची आयडिया तिच्याच गळ्यात घालूया, तिचं आल्यालं दात तिच्याच घशात घालूया, म्हणजे मग ती व्यवस्थित आयडिया करल आणि मग आपल्या दोघांचं व्यवस्थित लग्न होईल.
हा होय होय होय. अरे मग चल तर, अशी धमाल करते, अशी धमाल करते.
थांब थांब, बॉल बॉल घेतो माझा, थांब.
त्या आईचा आणि मिसकॉल तिच्या त्या मोबाईलमुळं आणि तोंडा बांधलेल्या रुमालामुळं तरण्या पोरी पाक बिघडून गेल्यात राव. म्हणून माझ्या पोरीचं लगीन करायचं ठरवलंय. मग साखर पुड्यालाच तिने हुन्या नवऱ्याचा गळा दाबला, सासूच्या झिंड्या उपडल्या, सासऱ्याचं धोतर फाडलं आणि वाकडा तिकडा सेक्सी डान्स करत पाहुण्याशी कच्चा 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 तुडवलं.
अरे पब्लिकचा जरा फोटो काढ की.
सगळं पाहुणं पाठीला पाय लावून पाहिलं, लगीन मोडलं.
काय करायचं?
कस बस कस बस पोरीला खोलीत कोंडलं.
फोटो काढ रे पब्लिकच.
बाबलं मला समजलं पोरीला कुठलं तरी जालिम डिस्को डीजे डॉल्बी भूत पडले.
अरे तिकडचं काढ, व्हिडिओ पब
ते भूत काढायला खास आफ्रिकेतनं ख्रिस गेल जादूटोणा स्पेशलिस्ट कवट्या मांत्रिकाला बोलिवलंय.
पब्लिकचा फोटो काढ.
कवा येतोय कुणास ठाऊक.
जय येता जय येता, वर आबाळ खाली पाताळ, दिवाळीवर पडला नाताळ. हो बाई गो चकट भो, भूताचे अंडे खा जातो. भो बाई भो बाई भो बाई भो चकट भो, भूताचे अंडे खा जातो. व्यंकटराव पाटील तुम्हीच नव्हे?
मग काय तुझा बा आहे? तुला सांगितलं तर काय, आणि तू आलायस आज कुठल्या गोट्याने खेळतो रे कवट्या?
गोट्यानं नाही, गोट्यानं नाही, दांडून खेळत होतो दांडून.
येताना मुंबईत थांबलो पिक्चर हिट होतात म्हणून करीना कपूरच्या गळ्यात माझ्या केसांचा ताईत बांधला, कॅटरीनाच्या पलंगावर तीन शिराचा लिंबू बांधला, सनी लिओनच्या चुलीत काळी बाहुली जाळली, दीपिकाच्या आईला मशनातला अंगर लावला म्हणून येळ लागला.
का? आता याचा आहे
पो बाई पो बाई पो बाई पो, भूताचं अंड खाजा तू खाजू तू खाजू तू.
होत कशाला नसतेस वड्यात खेकडा असल्यावानी.
हे काहीतरी बोलू नको, काहीतरी बोलू नको. वड्यात हिरुणा नाचल्यावानी नाही, हिरीत हिरुणा नाचल्यावानी.
बाबा मी कोंबडीच, माशाच, कावळ्याच, सापाच सगळे अंडे बघितल्या. हे भूताचं अंड कसलं असते रे?
खाल्ल्याशिवाय कसं काळ? पाटील, भूताचं अंड म्हणजे भूताच्या उतार्यावर ठेवते ते अंड. आटपा आटपा, कामाचं बोला. कशाला कुणाला मूठ मारायची आहे का भानामती करायची आहे? मूठ मारू.
अरे कवट्या, माझ्या एकूण पोरीला भूज पडलं रे बाबा, तेवढं काढून टाक.
तिचं नाव काय?
तिचं नाव आहे ट्वेंटी.
मग तिचं भूत काढताना मला माराय पाहिजे नाईन्टी. ती बी तू आणून द्यायची. असलं का नाव ठेवलंय ट्वेंटी?
त्याच काय झालं, ती आईच्या पडत होती का नाही, तेव्हा तिची आई टीव्हीवर ट्वेंटी ट्वेंटी मॅच बघत होती. जशी तिकडे सचिन तेंडुलकरने सेंचुरी मारली का नाही, तशी ट्वेंटी जन्माला आली. पोलिसांना ठेवलं ट्वेंटी.
हो बाई हो बाई हो बाई हो, भूताचे अंड खाजा तू. दिसायला कशी हाय?
एकदम गोरी पान, नाकडोळ छान छान,
हाय माझ्या मनासारखी हाय. अंगापिंडाने कशी हाय?
एकदम गुबगुबीत.
म्हणजे माझ्या कामाची हाय. वयाने किती आहे?
आत्ताच एकोणीसावं लागले माझा.
हाय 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 हाय, माझ्या अगदी मापात हाय. सज्ञान आहे
जरा इकडे ये रे.
का? तुला अंड पाहिजे? बस खाली.
अंड्यातलं पिलं देऊ का तुला? हा रे, हे बघ तुला सांगून ठेवतो. हा, हे तुझ्या आईची हाडे तुझ्या, तू माझ्या पोरीचं भूत करणार आहेस का तिच्या संग वाद करणार आहेस? भूताचं वयाचा समज रे कवट्या.
हो बाई हो बाई हो बाई हो, भूताचं अंड खाजा तू. पाटील, अज्ञान मुलीचं भूत आम्ही काढत नसतो. भूत काढताना माझ्या करणीपासून तिला काय त्रास होतोय तो तिला सोसायला पाहिजे.
असं
मी काय करामत करतोय हे तिला समजायला पाहिजे.
बर,
म्हणजे म्हणजेच मुलगी कायद्यानं सज्ञान पाहिजे.
आता जीव भांड्यात पडला. पण तू भूत काढशील गॅरंटी काय रे?
पाटील पाटील, हे मग माझं लांबड हरूक आणि कवटी नुसती काय दाखवायला आणली आहे काय?
आईला मगा तर मी घेणारच नव्हतं. इकडे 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 कुठल्या बायाचं हाड भांड्याचे?
पो बाई पो, बैलाचं नव डॉक्टरनं चोरून गर्भपात करताना मेलेल्या वाल्या बाळतीनीचं पायाचं हाडू खाये. नुसतं तुमच्या अंगावरनं फिरवलं तर बाप्याची बाई करून टाकीन. पो बाई पो.
काय कर त्याच्या आईला मला एकदा बाई करून टाक. आणि बाईच करणार असलास का नाही तर काय कर, सिनेमात अटेंडन्स करणारे शिक्षण नटी असते का नाही ती नटी करून टाक, म्हणजे खोऱ्याला पैसे तरी मिळेल. ही कौतुकच्या बाजी आहे का रे? ते तुझा तोंडावर दिसते म्हणून म्हटलं.
करू नको पाटील, नुसता अंगारा फुगला, वरण फुगला तर खालनं नामर्द करून टाकी.
हा बापरे,
बॉम्बस्फोटात मेलेल्या अतिरेक्यांची कवटी आई पाटील.
काय कुत्र कुठं आले?
कुत्र नव, या घरात मला कसला तरी उग्र वास येतोय पाटील.
मग एवढंच आहे माझा. काय झालं, सकाळच्या संध्याकाळी टाकी फुटली आहे, तिचा वास येत असं माझा.
अहो किती जण खाऊन त्या संडासात जाताय, टाकी फुटायसारखं एवढं काय करताय? त्याचा वास न हो जो, मला वास कळत्यात सगळं.
मग
सगळ्यांची घरं फिरतोय मी, येगळाच कुमाट वास येतोय. हो बाई
आता लक्षात आलं बघ, आमच्या गटात मेलेला उंदीर कुजला असेल.
असा वास नाही, मला ओळखीचा वास येतोय. तू बायको
ओळखीच येते होय, मग बरोबर आहे की रे, तूच गॅस सोडला असेल.
मी हरभरा खाल्लेला नाही,
पहिला बाहेर जा, त्यात पोटाचा झुणका इथं सोडशील.
ओळखीचा वास आहे, ओळखीचा वास आहे. मला मला चिडवू नकोस, म्हणजे मला भूताचा वास येतोय.
म्हणजे कसला चायला टुंटूच्या अंगात भूत शिरलं वाटतं. सांभाळ टोक्या, तिला बोलवून भूत काय.
तुम्ही त्याच्या मार्गातनं बाजूला सरका, नाहीतर तिच्यातनं पुढच्या दाराला निघालेलं भूत तुमच्या मागच्या दारातनं घुसत. आल्या मतर कोल्या मतर छू पो बाई पो बाई पो बाई पो चकट पो, भटाचं अंड खा जातो, भटाचं अंड खा जातो खा जातो.
Hello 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 hello
Patil, काय भूताचं झाड आहे हो. डर्टी पिक्चर मधल्या विद्या बालन सारखी शिक्षी दिसती हो.
पहिला इकडे ये, इकडे ये. त्या आईला अर्ध भूत काढतोयस का माझ्या पूर्वी नाही माणसं रे, भूत काढ लवकर.
भूत काढायच्या आधी झाड नीट बघायला लागतंय, मुळापासून पानापासून.
का त्याला फळ नाहीत?
फळ हाय फळ हाय कर, आता तू आधी मध्ये ती बघायची नाही.
मग
बाईचं भूत काढताना दोघांच्या तिसरा असून चालत नाही. तुम्ही बाहेर वा पो बाई पो.
नाही बाहेर होतो रे, पण भूत गेले मला कसं समजायचं?
काळजी करू नकोस, काळ मांजर समोर पळालं की वळखायचं. व्यक्तीच्या अंगात भूत गेलं म्याव.
बघ मांजर बघतो, कुत्र बघतो, सगळं बघतो. एवढं भूत काढ बरं का, तुला माझं ते देतो. हा
hello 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 hello
हा?
हे मोबाईल मधलं झपाटलेलं भूत दिसतंय. ए भूता, मुकाट्यानं या पोरीच्या अंगात निघून जा, नाहीतर माझ्या छडीनं तुला रात सारी ठोकी.
अरे तुझ्या छडीचं मी तुडकं तुडकं करेन.
जय वेताळ, ना तंत्र ना ताळ, जा जा, नाहीतर तुला माझ्या या बिनकुचाच्या बाटलीत कोंबीन.
अरे तुझी बाटली चुलीत घालेन,
अरे माझी काळी भावली तुझ्या तोंडात खुपशीन.
मी तुझी काळी भावली घेऊन टाकेन.
हे भूत सुपर पॉवर बाज दिसतंय. हे भूता, आपण मांडवली करूया काय, म्हणजे आपापसात मिटवूया.
कबूल आहे मला, कबूल आहे मला. बोल रे माकड तोंड्या.
मला पण कबूल आहे, पण एका अटीवर.
काय?
तू माझी बावली गिळायची नाही.
नाही नाही,
तुला जे मागशील ते खायला देतो, पण तू झाडाला सोडून जा. बोल काय खाणार? कच्ची दाबेली, gobi Manchurian, chicken sixty five, अंडा भुर्जी, चाटका पिझ्झा. बायको
मी खणीतला कोळसा खाणार, सिमेंट वाळू खाणार, शेतकऱ्यांचं, शाळेचं, घरकुल योजनेचं, रस्ता प्रकल्पाचं कमिशन खाणार, आदर्श फ्लॅट सरकारी भूखंड खाणार, पेट्रोल डिझेल गॅस कोट्यातलं उत्पन्न खाणार, महागाई करून गरिबांच्या तोंडाचा घास खाणार, नोकऱ्या लावण्यासाठी परमिट देण्यासाठी लाच खाणार, आणि जमलं तर देश विकून खाणार.
हो बायको बायको बायको, भूताचा अंड खाजा तू. हे भ्रष्टाचारी मंत्र्याचं भूत दिसतंय तुझं नाव.
बकासूर खाणारे.
हे बघ भूता, इतर मंत्र्यांनी खाऊन तुला खाण्यासाठी काही शिल्लक ठेवल्या नाही. तू झाड सोडून जाण्यासाठी मी काय करू तेवढं सांग. फू बाई फू.
घोटाळा, हवाला, भ्रष्टाचार करण्याच्या नादात सत्तेवर असताना मी लग्न केलं नाही, म्हणून मी या सेक्सी पोरीला झपाटलंय. तिच्या मनातल्या प्रियकराबरोबर लग्न केलं तरच मी हिला सोडून जाईन. वचन दे, वचन दे मला, वचन दे.
घे वचन, घे वचन, आणि मला पण वचन दे. भावलीच तेवढं ध्यानात ठेव. मी आश्वासन देतो, पण हे झाड, हे झाड तू सोडून ताबडतोब निघून जा. फुवाय.
Hello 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 hello.
हा गेलं गेलं.
तुझ्यासारखं काळं मांजर आडवं गेलं बरं.
तुमच्या पोरीला झपाटलेलं भूत बी गेलं बरं का?
डॅडी, अहो मी कुठं आहे?
तुझ्या आईच्या नवऱ्याजवळ आहेस.
अहो मला काय झालं होतं?
तुला रेव पार्टीचं सपान पडलं होतं. तू तुझ्या प्रियकराला घेऊन ताबडतोब ये त्या शिखरला.
होय, आता घेऊन येते माझ्या शिखरला.
शिकर ही काय भानगड करून ठेवलीस मर्दा?
पाटील, तुम्हाला जे कळत नाही ते तुम्ही कशाला बघताय? त्याचं बॅट बघा, त्याचं बॉल बघा. अहो ते शिखर म्हणजे क्रिकेटपटू आहे, साधा नाही. दिल्ली बोलात खेळत असतंय.
अरे त्यो हिचा त्या प्रियकर माझा घर जाय होऊ नये म्हणून हिचं लगीन दुसऱ्या संग करणार होतो, तर दोघांच जुळवून दिलंस मर्दा.
काहीतरी बोलू नकोस पाटील, भूतानच तशी आड घातली या, नाहीतर परत झपाटून टाकल पोरगीला. आणि तुझी एक वेळ पोरगी गेली तर चालेल, तर मला भीती आहे माझी भावली गिळून ते ठार मारल त्याला.
भावने वीस कुसून टाकतो मर्दा. हा? आणि काय काय सांगितलं होता ना
त्याचा उतारा माझ्यावर ववाळून मलाच देऊन टाकाय सांगितला.
असं होय? काय काय उतार टाकायचा?
एक मोठं भुगुन भरून दम बिर्याणी, माझ्या गुडघ्या एवढी बारडी भरून तांबडा रस्सा, ताट भरून मटण, घडीच्या पंचवीस चपात्या, चार चार पदर असलेल्या, आणि खंब्यानं खंब्यानं दारू, बियरचं दोन बॉक्स, हे सगळं नदीच्या काठाला ठेवायचं.
शाबास शाबास शाबास. हा, काय भानगड रे? भूतकाळात सांगितलं का नाही काय?
नाही, वेताळाचा वाढदिवस आहे, तू त्याचं होर्डिंग लाव, जय वेताळ, दोन लिंबू एक चार, पूर्वीवर नववाळ, पो बाई पो बाई पो बाई पो, भूताचं अंड खाजा तू, भूताचं अंड खाजा तू.
मामा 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 इकडे बघा, हे घ्या बॉल, तुम्हाला ठेवून घ्या.
काय झाले? बघितलं कशाला
आणि दर टायमाला एलबीडब्ल्यू आउट करता न करता आता लग्नाच्या परवानगीचं पोट वर करा.
असं म्हणतोस व्हय?
होय, चला चला.
तुम्ही दोघं रजिस्टर कचेरीत या. हा, मी साक्षीदार घेऊन पुढे जातोय आणि बॉल घेऊन जातोय.
आईला शेखर, तुझ्या प्रेमासाठी मला मांत्रिक व्हायची पाळी आली मर्दा.
असू दे की बाबा,
आता नो लेट, लव्ह मॅरेज करूया थेट.
रात्री नदी काठाला भूताच्या उतार्यावर पार्टी करायला भेट.
यालाच म्हणत्यात
भूत सपाटलं प्रेमाचे.
ए.
हॅलो.